आपण पाहतो की गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा असेल तो वेगळ्या स्वरूपात आपल्यासमोर येताना दिसतोय आणि याविषयीची चर्चा देखील आपल्यासमोर होताना आपण त्याकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहत जरी असलो तरी देखील बीड असेल, शिरूर कासार भाग असेल, जिथे आता जी काही चर्चा आहे गुन्हेगारीच्या संदर्भात, मात्र याच विभागातला एक युवक अशी एक गगनभरारी घेतोय शिक्षणाच्या माध्यमातून की तिथे निश्चितच आपल्याला त्याच्या यशाच्या उंचीकडे पाहताना या सगळ्या बाजू पाठीमागे सारून आपल्याला त्या भागाकडे एका वेगळ्या नजरेने पाहता येईल. माझ्यासोबत आहेत डॉक्टर नितीन सानप, जे सहाय्यक आयुक्त फूड आणि ड्रग्ज या विभागात त्यांनी आता या पदावर भरारी मारलेली आहे. मात्र याच्या अगोदरचा त्यांचा काही संघर्ष आहे, कशा पद्धतीचा संघर्ष आहे आणि एकूणच आता तुम्ही या पदावर जी भरारी घेतली ती कशी?
तर माझं म्हणजे मी रायमोचा डॉक्टर नितीन सानप म्हणून रायमो गावचं माझं गावचं. तर माझं प्राथमिक शिक्षण वगैरे रायमोलाच झालेलं आहे समजा 7वीपर्यंत आणि 10वीपर्यंत समजा श्री जालंधर विद्यालयामध्ये. त्याच्यानंतर माझं 11वी 12वी तिथे एक छोटं गाव आहे पाडळी म्हणून ते झालं. आणि नंतर मग मी MBBSला लातूरला गेलो, GMC लातूरला MBBS झालं. आणि त्याच्यानंतर मग UPSC केली मी, 5 मेन्स दिल्या. आणि याच्यानंतर मग MPSC मधून समजा आता माझे हे असिस्टंट कमिशनर फूड अँड ड्रगमध्ये सिलेक्शन झालेलं आहे सर. तर जे छोटं गाव आहे तिथूनच समजा येतो मी, समजा रायमो म्हणून गाव आहे समजा शिरूर कासार तालुक्यामध्ये.
मला समजलं ते खोक्याचं गाव तुमच्याच इथलं आहे कुठलं?
हा म्हणजे जवळच आहे तो, म्हणजे एकदम शिरूर कासार म्हणजे आमच्या तिथलंच समजा असं.
अच्छा, पण या विभागातून येताना तुम्हाला असं वाटतंय का बाहेरच्या भागात गेल्या तुमच्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहतायत आणि आता तुम्ही जे काम करताय तिथे तुम्ही काय सांगाल संपूर्ण महाराष्ट्राला?
हो हो. म्हणजे वेगळ्या नजरेने म्हणजे असं काही नाही करतात ते कसे काय अशा ते थोडे काही स्पॉरेटिक आपण इन्सिडेंट म्हणतो, काहीतरी घटना घडतात ते सगळीकडे घडत असतात. बीड असो, पुणे असो की औरंगाबाद असो, कुठे पण घटना घडतात. आणि या घटनेमुळे मग असं काही नसतं की लगेच पूर्ण राज्य किंवा पूर्ण जिल्हा किंवा पूर्ण गावच बदनाम, असं काही नाही. कारण तुम्ही जर चांगले काम करत असाल तर चांगल्या कामाला जे आपण म्हणतो ना तुमचे अप्रिसिएशन नक्कीच भेटतं. असं नाही की तुम्ही असं बदनामी मिळायचं तुमचं अशी आयडेंटिटी असो, असं काही नाही आहे. बाकी पण चांगल्या गोष्टी वगैरे असतात.
तुम्ही UPSCच्या 5 मेन्स दिल्या आहेत, म्हणजे हा संघर्ष कसा होता?
हो ना, हो हो ना, पाठीमागचं हो.
कारण युवक अनेकदा या संघर्षालाच घाबरतात आणि पाठीमागे जातात, त्याबद्दल थोडक्यात काय सांगा?
UPSCच्या म्हणजे माझं समजा ज्यावेळेस मी MBBS झाल्यानंतर दिल्लीला गेलो, मी UPSC start केलं प्रिपरेशन आणि त्याच्यानंतर मी सलगच 5 मेन्स दिल्या. माझा ऑप्शनल होता तो अँथ्रोपॉलॉजी होता. आणि मग एकानंतर एक एकानंतर एक असं 5 मेन्स देत गेलो. पण थोडंफार आता रायटिंग स्किल वगैरे थोडंफार कमी पडल्यामुळे माझं कधी 5-10 मार्कांनी वगैरे असं राहिल्यामुळे कधी इंटरव्ह्यू कॉल नाही आला. पण याचा फायदा मला नक्की याला झाला ज्यावेळेस मी आता फूड अँड ड्रगची एक्झाम दिली आणि डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम होती, मग याच्यामधून मला डायरेक्ट म्हणजे NTW मध्ये पहिला आलो आणि मग मला direct assistant commissioner food and drug भेटलं सर.
निश्चितच तुमचं अभिनंदन आहे.
हो.
डॉक्टर नितीन सानप हे होते आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या संघर्षामधून एक संदेश दिलेला आहे की जर आपण एखाद्या ध्येयाच्या पाठीमागे अगदी रात्रंदिवस त्या बाबतीत फोकस करून त्याच्यावरच लक्ष ठेवून पुढे गेलो तर निश्चितच आपल्या भागाचं नाव हे वेगळ्या पद्धतीने आपण राज्याच्या पटलावर, देशाच्या पटलावर आणू शकतो. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.